सातारा शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत असून या कचऱ्यामुळे सर्वसामान्यांना मोठा त्रास होत असून सदरचा कचरा तात्काळ उचलावा आणि सातारा शहरात स्वच्छता व्हावी यासाठी श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले या आक्रमक झाल्या असून त्यांनी याबद्दल सातारा नगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांची कानउघडणी करून तात्काळ सातारा जिल्ह्यातील कचरा हटवावा आणि रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशा सूचना केल्या आहेत. सातारा शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर कचरा पडत असल्याच्या तक्रारी अनेकदा श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले यांना आल्या होत्या. त्यानुसार त्यांनी आज सातारा शहरातील ठिकठिकाणी भेटी देऊन या कचऱ्याच्या ढिगाची पाहणी केली आणि तात्काळ या कचऱ्याचा निपटारा करा व यापुढील काळात रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांना नोटिसा बजावून त्यांच्यावर कारवाई करा. सातारा शहराच्या स्वच्छतेसाठी शहरातील नागरिकांनी देखील पुढाकार घेऊन हे शहर स्वच्छ होण्यासाठी प्रयत्न करावे, तरच सातारा शहर देखील स्वच्छ आणि सुंदर तसेच आरोग्यदायी बनेल. त्यामुळे आगामी काळात नागरिकांनी देखील स्वच्छतेसाठी आपला हातभार लावावा असे आवाहन सौ वेदांतिका राजे भोसले यांनी यावेळेला बोलताना केले.
आज पाहणी करते असं नाही आहे. हे 4 महिन्यापूर्वी मला इथल्या महिलांनी सांगितलं होतं की वर जी सोसायटी आहे, हरिजन गिरिजन सोसायटी, त्यांचं जे सांडपाणी आहे ते ओढ्यानी खाली येतं आणि त्याच्यात म्हणजे लोकांच्या घरात ते घुसतं. जवळजवळ 8-10 वर्ष झाले नगरपालिकेला हे सांगून, पण त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नव्हती. त्याच्यानंतर बापट साहेब मला म्हणले की त्याची कारवाई आम्ही करतोय, तिथं आम्ही पूर्ण बंदिस्त बांधकाम करतोय. त्याच्यावर त्यांचं म्हणजे नागरिकांचं असंही म्हणणं होतं की ते लोक कचरा टाकतात, घाण टाकतात, वारंवार सांगून पण ते उचलला जात नाही. म्हणून आज त्यांच्या सांगण्यावरून, आजी कुठे गेली? त्या वर आहे, त्यांच्या सांगण्यावरून मी आज आली आहे. ते खरंच तशी परिस्थिती आहे का बघायला, आणि खरंच ती परिस्थिती आहे. म्हणजे त्यांचं सांडपाणी ह्या लोकांच्या घरात जाऊन त्यांनी का सोसावं? आणि हे पाईपलाईन मंजूर आहे, पण ती 2 फुटाची मंजूर पाईपलाईनमध्ये काही उपयोग होणार नाही, कारण का परत ते पाणी अडणार आहे, ते तुंबणार आहे पुढे येऊन आणि परत त्या लोकांच्या घरात ते घुसणार आहे. तर ह्याच्यावर कायमचा तोडगा काहीतरी निघाला पाहिजे. बापट साहेबांनी सांगितलंय की आम्ही ती पाईपलाईन मोठी करतो, ज्या तिथं वर 2 टाक्या आहेत सॅनिटेशनच्या, त्या पण मोठ्या करतो, म्हणजे ती त्यांना म्हणजे तशी सुविधा होईल. पण त्याच्याहून जास्त माझं म्हणणं आहे की ज्या सोसायट्या असं त्यांचं सांडपाणी बाहेर सोडतात, दुसऱ्या नागरिकांना त्रास होतो, त्या सोसायट्यांवर कारवाई व्हावी. जिथं जिथं लोक बाहेर कचरा टाकतात त्या लोकांवर कारवाई व्हावी, कारण का कुठलाही गरीब माणूस स्वतःचा कचरा बाहेर टाकत नाही, त्यांच्याकडे तेवढा कचरा करायचे पैसेच नसतात. ह्याचे जर तुम्ही कचरा बघितला तर ह्याच्यात प्रामुख्यानं भारी दारूच्या बाटल्या असतात, तिथं तर गाद्या पडल्यात, डायपर्स पडलेले आहेत, अशा गोष्टी हे गरीब टाकत नाही. हे सुशिक्षित माणूस स्वतःचं म्हणजे काम हलकं करायला म्हणून वाटेल तिथं टाकतात. ही गोष्ट थांबली नाही तर तुमचं शहर कसं सुंदर होणार आहे? तर प्रत्येक नागरिकाला जर वाटलं की हे माझं शहर आहे, मला साफ ठेवलं पाहिजे, माझी जबाबदारी आहे, मी घंटागाडीतच टाकणार किंवा मी त्या कचऱ्याचं स्वतः निर्मूलन करणार, तर जास्त बरं.